मग जरा कपडा बी बरा भेटतो.
चला, नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. तर तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझी इथे सकाळी सकाळी छान देवपूजा झाली आणि सकाळचे 7:30 वाजले आहेत. हे पहा, मस्त इथे घट आहे मस्त आणि इथे अखंड ज्योत, तिथं पण छान थोडंसं डेकोरेट केलं मी. आरती पण झाली आणि तिकडं देवीच्या तिकडं आरतीला जायचं तर ताट वगैरे सजवून ठेवलं. आणि आमच्या इकडे ना अशी माळ माळी आणून देतो, तर ही माळ वेगवेगळी असते दर दिवस. काल ही कशाची होती हे पानं काही मला ओळखू येत नाही. आणि आज चंदनाची माळ आहे वाटतं हे पा. तुमच्या इकडे कशी करतात मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे कोण घरी करतात का माळी आणून देतो. आणि धूप दीप वगैरे झालं आणि मस्त असं प्रसन्न वाटतं ना, छान. तर मला स्वयंपाक पण बनवायचा आहे आणि दसऱ्यामध्ये घर एकदम चकचक झालं. तर इथे आज मी बनवणार आहे असं छान मस्त मुगाचं मेदगं. तर त्यासाठी ते मी मूग छान भाजून घेतले आधी आणि शिजत घातले होते. आणि शिजताना ना हळद आणि अशा हिरव्या मिरच्या खुडून घालते, म्हणजे मुगाचं मेदगं खूप छान होतं मस्त. हे पहा, आता मी फोडणी देते आणि इकडे तवा पण गरम झाला, पीठ मळून ठेवलं. आणि आता सध्या ना शेतातले भरपूर कामं चालू आहे, म्हणजे कापूस वेचणी तर खूपच गडबड आहे. तर त्यामुळे लवकर लवकर स्वयंपाकाला लागले, कारण लवकर शेतात गेलं ना तर छान लवकर कापूस होतो, जास्त होतो, वेचायला पण उल्हास येतो. चला तर व्हिडिओला नक्की कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचते. चला, तुम्ही करता का मुगाचं मेदगं? करतच असाल. आणि हे शेतातले छान मस्त मूग होते. चला तर मग मी घेते. संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत. तर शेतात येऊन बराच वेळ झाला, पण कापूसमुळं ना अजिबात व्हिडिओला बनवायला काही टाईमच नाही भेटला, कारण कापूस खूप फुटलेला आहे आणि बाया पण नाही भेटत. त्यामुळे तर मी आता 4 वाजता परत व्हिडिओला सुरुवात केली. तर आम्ही आज कापूस वेचतो आणि ते पहा वरती स्क्रीनवर मी कमेंट पण सेव्ह केलेले आहे. मला एक कमेंट आली की ताई कापूस दाखवा कसा आहे. तर चला तर मग मी दाखवते. आणि बऱ्याच जणाला माहीत आहे कापूस कसा असतो, तर पण काही काही वेळेस ना काही काही भागामध्ये कापूस नाहीच म्हटला तरी चालतो. आणि हे पहा, हे असा असतो कापूस आणि इतका मऊ असतो, छान असतो, पांढरा पांढरा शुभ्र. तुम्ही मेडिकलमध्ये जो रू घेता तो आमच्या कापसापासूनच बनवलेला असतो, याच्यातल्या बिया वगैरे काढून. तर हे पहा, असा भरपूर कापूस आहे. हे पहा किती मस्त दिसतो. आणि तिकडं आत्या कापूस वेचतात. आत्या,
हो.
त्या पहा आत्या बसून कापूस वेचतात बरं. आमच्या आत्या दिसत नसेल तुम्हाला, कारण मी माझ्या तासामध्ये आहे ना, आत्या आत्याच्या तासामध्ये आहे. तर आत मी दाखवते तुम्हाला की आत्या कशा कापूस वेचतात. चला तर हे पहा, आमच्या आत्यांना बसून कापूस वेचतात. मी त्यांच्या पाथाला आले. हे पहा असं कापूस वेचतात. असा असतो कापूस. आणि हे कापूस ना असं वट्यामध्ये भरतात आणि भोतामध्ये भरून ते पहा तिकडं कसं गाठोडं केलेलं आहे आम्ही, एवढं मोठं. हे पहा, आणि आमचे दोन दोन भोतं भरून आम्ही असं एक गाठोडं पण केलेलं आहे. आणि हे पहा किती मऊसूत कापूस आहे. तर पाहिला ना कापूस, असा असतो बरं कापूस. आणि thank you comment केल्याबद्दल. कशी काय ना कमेंट करत जा आणि कमेंटचे नक्कीच मी व्हिडिओ बनवत जाईन आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत जाईन. तर आत्या एकदा येचून दाखवा. हे पहा आमच्या आत्या वेचतात.
अशा दोड्या असत्या, अशा फुटात्यात, असं झाड असतं आणि हे कापूस असा पांढरा येतो. हे पहा किती छान,
एकदम मऊ असा कापूस आहे. शेतकऱ्याला ज्या फाटक्या कपड्यामध्ये तुम्ही हे करताना गरीब समजताना, तर आमच्या शेतकऱ्याच्या कापसापासूनच तुमचे असे मोठे मोठे सूट आणि मोठे मोठे कपडे बनतात. आम्ही जर कापूस नाही पिकवला तर तुम्हाला जे कपडे आहेत ते घालायला पण नाही भेटणार, नाही का त्या?
हो, आता पाऊस कापूस पाऊस असला तर येतो, पाऊस असला तर कापूस येतो, पुन्हा साधत लावणी, मग जरा कपडा बी बरा भेटतो.
चला तर नक्की आमच्या कापसाला भाव मिळू द्या ही प्रार्थना करा तुम्ही. चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू राहा. चला आम्ही पण आता एक अर्ध्या तासामध्ये घरी.